श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. स्वामींच्या कृपेनं बघा तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत, तुमच्यावरती तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद कायम राहोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि उद्या नवरात्रीमधील महाअष्टमी तिथी असणार आहे. म्हणजे नवरात्रीमधील उद्या आठवा दिवस आहे, अष्टमी तिथी आहे. तर बघा, नवरात्रीमध्ये पंचमी तिथी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी या चार तिथ्यांना विशेष असं महत्त्व दिलं जातं. उद्या बघा आपल्याला घटाला आठवी माळ ही जी आहे तर ती घालायची आहे. उद्या आपण देवीच्या आठव्या रूपाची पूजा करणार आहोत आणि आपल्याला बघा नवरात्रीमध्ये कोणतीच सेवा करणं जमलं नाही तर उद्या अष्टमी ते नवमी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. आपण दुर्गा सप्तशती पाठ कधी करायचा, कसा करायचा, ज्यांना करणं शक्य नाही त्यांनी काय करावं याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. आता नवरात्री जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. यंदा आपल्याला बघा नवरात्रीमध्ये संपूर्ण 9 दिवस देवीची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आपल्याला नवरात्रीमध्ये बघा कन्यापूजन करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठसुद्धा करायचा आहे. तर बघा, आपण नोकरी करत असाल किंवा आपला व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल, आपल्याला हे करण्यासाठी जर वेळ मिळत नसेल तर आपण एका दिवसामध्ये सुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतो. यामध्ये 13 अध्याय आहेत बघा. तर या 13 अध्यायांचा आपण पठण करू शकतो किंवा प्रत्येक दिवशी एक अध्याय जरी तुम्ही केला तरीही चालेल. अगदी मनापासून श्रद्धेनं आपल्याला हा अध्याय पठण करायचा आहे. त्यासोबतच बघा, आपण नवरात्रीमध्ये अष्टमीच्या दिवशी आवर्जून देवीला तांबुलाचा जो नैवेद्य आहे तर तो अर्पण करायचा आहे. तर बघा, तांबूल हा विड्याच्या पानांपासूनच बनलेला असतो, पण या तांबुलाला या नवरात्रीमध्ये विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळं आवर्जून आपण देवीला तांबुलाचा जो नैवेद्य आहे तर तो अर्पण करायचा आहे. तर बघा, संपूर्ण वर्षभरामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करणं जमत नाही.
किंवा करणं शक्य होत नाही. तर अशा वेळी आपण फक्त नवरात्रीमध्ये 9 दिवस जरी आपण आपल्या कुलदेवीची सेवा केली तरी त्याचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. तर बघा, आपण या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची खणा नारळानं ओटी भरायची आहे. 5 कन्या आपल्या घरी बोलून कन्यापूजन करायचं आहे, त्यांना भेटवस्तू द्यायच्या आहेत. त्यासोबतच दुर्गा सप्तशतीचा पाठसुद्धा आपण या नवरात्रीमध्ये करत असतो. तर ज्यांना कोणती सेवा करणं जमत नाही किंवा पाठ करणं जमत नाही तर त्यांनी बघा अष्टमी ते नवमी एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय कधी करायचा? तर हा उपाय बघा आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. शक्य झालं तर बघा आवर्जून तुम्ही प्रयत्न करा संध्याकाळच्या वेळी करण्याचा. तर बघा, दुर्गा सप्तशती पाठ जो आहे तर तो आपण सकाळी किंवा संध्याकाळीच करत असतो. तर बघा, हा उपाय कधी करायला पाहिजे? तर संध्याकाळच्या वेळी करायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला बघा 108 ज्या लवंग आहेत तर त्या घ्यायच्या आहेत, त्या फुलासहित असाव्यात. त्यानंतर ना आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता बघा, 5 किंवा 7 वड्या घ्या. त्यानंतर ना आपण आपली जिथे पण देवघर आहे, जिथे पण आपण घटस्थापना केलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला बसायचं आहे. त्यानंतरनं बघा आपल्याला कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतरनं आपण आपल्या हातामध्ये बघा ही जी लवंग आहे तर ती घ्यायची आहे. आता बघा, मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि नंतरनं त्याच्यावरती तुम्हाला ही जो कापूर आहे तर तो कापूर ठेवायचा आहे. आवर्जून प्रयत्न करा भीमसेनी कापूरच घेण्याचा, कारण की भीमसेनी कापूर जो आहे तर तो आपल्या घरामधील सर्व नकारात्मकता काढून टाकण्याचं काम करत असतो, शोषून घेण्याचं काम करत असतो. त्यामुळे आवर्जून भीमसेनी कापराच्या वड्या वापरा. आणि त्यानंतरनं बघा त्याच्यामधील एक लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम एम भ्लीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचा जप करत ही जी लवंग आहे तर ती या कापरावरती तुम्हाला टाकायची आहे. आणि अशा पद्धतीनं 108 वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणत ह्या 108 ज्या लवंग आपण घेतलेल्या आहेत तर त्या कापरासहित आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. यामुळं बघा आपण दुर्गा सप्तशती पाठ जो करत असतो त्याचं जेवढं पण पुण्य आपल्याला मिळत असतं तर तेवढंच पुण्यफळ आपण या 108 लवंगा जाळल्यामुळं आपल्याला भेटत असतं. तर आवर्जून तुम्ही हा उपाय करा. अष्टमी ते नवमी 2 दिवस जरी केला तरीही चालेल किंवा संपूर्ण नवरात्रामध्ये रोज संध्याकाळी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे.
त्यामुळं आपल्या घरामध्ये बघा नकारात्मकता जी असते तर ती संपूर्णपणे निघून जाते. आपल्यावरती आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा कायम राहत असतो. आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होत असते. म्हणून ज्यांना कुणाला बघा नवरात्रीमध्ये कोणती सेवा जमत नाही करणं नोकरीच्या याच्यामुळं, तर त्या महिलांनी असा दुर्गा सप्तशती पाठ करावा किंवा हा जो उपाय आहे तर तो करावा. यामुळं देखील त्याचं पुण्यफळ हे तेवढंच आपल्याला प्राप्त होत असतं. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.